नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांचं वास्तव. कारण महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांना अशा शेतरस्त्याच्या अडचणी आहेत की त्या शेतकऱ्यांना आपल्या शेतात पिकवलेला माल घरीसुद्धा आणता येत नाही किंवा शेतामध्ये साहित्य न्यायचं असेल, मग ते खत असेल, कोणतं बी बियाणं असेल किंवा शेतात आपल्याला मोटर चालू करायला जायचं असेल तर शेतात जाण्यासाठी रस्ते नाहीत. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी रस्ते अडवलेले आहेत. काही पांदन रस्ते आहेत, त्या रस्त्याने पाणी असतं म्हणून जाता येत नाही. काही शेतकरी स्वतः जाऊ देत नाहीत. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. आणि आता जे महसूल मंत्री आहेत माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या <clears throat> रस्त्यांना क्रमांक मिळाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांचा शेतरस्ता झाला पाहिजे, शेती सुधारली पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याला आपल्या शेतातील माल घरी आणता येईल आणि तोही गाडी बैलानं नाही तर त्याही पेक्षा मोठी वाहनं गेली तर त्यासाठी मोठा रस्ता लागणार आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळाला पाहिजे. पण मंत्री महोदय हे तिथून सांगतात की असे रस्ते झाले पाहिजे, तसे रस्ते झाले पाहिजे. त्यांच्या बातम्या येतात, ट्विटवर सुद्धा ट्विट केलं जातं. मात्र शेतकऱ्यांचं नेमकं ग्राउंडवरलं वास्तव काय आहे हे त्यांना माहीत आहे का नाही हे महत्त्वाचं आहे. आता त्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी असतात, बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतात एकमेकांच्या शेतकरी शेजारी सुद्धा जाऊ देत नाहीत, अशा सुद्धा अडचणी आहेत. किंवा गावातील बरेचसे शेतकऱ्यांना शेतरस्ता लागतो, मात्र एखादाच शेतकरी असतो की तो त्या रस्त्याची अडवणूक करत असतो. आणि यासाठी महसूल मंत्री हे रस्त्यांसाठी एवढा पाठपुरावा करत आहेत. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा लागलेली आहे की आपल्या आता शेतात रस्ता होणार, मग आपल्याला काय करावं लागणार. तर याबद्दल मी या अगोदरही व्हिडिओ केले. मग त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी महसूल मंत्री काय म्हणतात की कसा रस्ता करायचा, त्यासाठी काय करायचं, तहसीलदाराकडे जायचं, तहसीलदारांना निवेदन द्यायचं, त्यांच्यामार्फत हा रस्ता करून घ्यायचा. त्यांनी नाही ऐकलं तर आपण उपजिल्हाधिकाऱ्याकडे जाऊ शकतो, उपजिल्हाधिकाऱ्याकडे नाही झालं तर आपण जिल्हाधिकाऱ्याकडे जाऊ शकतो आणि त्याही पुढे जाऊन मग आयुक्तालय आहे. अशा आपण बरेच व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती दिली. पण खरं त्यामागचं वास्तव काय आहे, रस्त्यांच्या काय अडचणी या दूर होत नाहीत, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. मग शेतकरी मित्रांनो, यासाठी आयुक्तालयाने, जे आयुक्तालयाचे आयुक्त आहेत दिलीप गावडे साहेब, यांनी एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुद्धा घेतली. त्यामध्ये अधिकारी असतील किंवा शेतकरी असतील यांच्याशी त्यांनी संवाद साधला.
आणि शेतकऱ्यांना हे शेतरस्ते कसे करायचे याबद्दल सविस्तर माहिती दिली. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की जे शेतकरी आहेत, साधा शेत रस्त्यासाठी जर आयुक्तालयापर्यंत येत असतील आणि आयुक्तालयापर्यंत आल्यावर शेतकऱ्यांचा साधा प्रश्न आहे शेत रस्त्याचा, तो काही एवढा मोठा प्रश्न नाही, तो तहसील कार्यालयापर्यंत सोडवला गेला पाहिजे. मात्र खरं वास्तव काय आहे हे त्यांना सुद्धा माहीत आहे का नाही मला माहीत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेत रस्त्याची खरीच अडचण असेल तर आपण हा व्हिडिओ इतका शेअर करा, इतका शेअर करा की तो महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. किंवा आता संभाजीनगरचे जे आयुक्त आहेत दिलीप गावडे साहेब यांनी सुद्धा जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये सांगितलंय की शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन द्या आणि तिथल्या तिथले तुमचा रस्त्याचा प्रश्न सुटला पाहिजे असं करा. मात्र <clears throat> त्यांना मला हे सांगायचंय की खरं वास्तव काय आहे, कारण या अगोदर मी जे शेत रस्त्याबाबत व्हिडिओ बनवले त्यामध्ये शेतकरी वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या मांडतात. आता नेमक्या कमेंट आलेल्या ज्या आहेत त्या मी सांगणार आहे आणि त्यानंतर माझं स्वतःचं म्हणजे माझ्या शेतात जाण्यासाठी रस्त्यासाठी मी काय केलेलं आहे हे सुद्धा सांगणार आहे. कारण मला सुद्धा रस्त्याची अडचण आहे. मी जर लोकायला सांगायलो आणि मलाच अडचण आहे तर हा माझ्यासाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला कमेंट वाचून दाखवतो. तर पहिली कमेंट आहे मित्रांनो, आम्ही रस्त्यासाठी गेल्या 20 वर्षापासून तहसील आणि कलेक्टर कार्यालयात अनेक प्रकारचे अर्ज केले. महाराष्ट्रातल्या सगळ्या तहसीलमधले रस्त्याचे जेवढे प्रकरण आहे ते जरी माननीय बावनकुळे साहेबांनी सोडवले तरी खूप होईल, अशी ही कमेंट केलेली आहे रामदास साखळे नावाच्या शेतकऱ्यानं. त्यानंतर पुढची कमेंट आहे, माननीय बावनकुळे साहेब, आपण एकदा तहसीलमध्ये प्रत्येक तालुक्याच्या तहसीलमध्ये रस्ता अडवण्याचे किती प्रकरण आहे याची माहिती घ्या आणि हे रस्ते मोकळे करण्यासाठी तातडीचा आदेश काढा, आदेश काढावा. शेतरस्ते बंद केल्यामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात वादविवाद होतात व मोठ्या प्रमाणात सलोखा बिघडतो, अशी सुद्धा एक कमेंट आहे. <clears throat> त्यानंतरची कमेंट आहे, तहसीलमधील अनेक अधिकारी होत तहसीलदार अतिक्रमण ए मेरे रस्ते काढण्यासाठी नेहमीच टाळाटाळ करतात व शेतकऱ्यांची वर्षानुवर्षे हेलपाटे घ्यावे लागतात. तरी माननीय बावनकुळे साहेबांनी यावर लक्ष देऊन त्वरित अतिक्रमणातील रस्ते मोकळे करावे, अशी एक कमेंट आहे. आता याच माध्यमातून बावनकुळे साहेबाचं सुद्धा एक ट्विट आहे आजचं, ते ट्विट सुद्धा मी वाचून दाखवणार आहे तुम्हाला. तर ते ट्विट असं आहे शेतकरी मित्रांनो, शेत जमिनीच्या खरेदी विक्रीचा दस्त नोंदणीमध्ये शेत रस्त्याची नोंद इतर हक्कात करणे व सर्व शिवपानंद शेत रस्ते खुले करून हद्द निश्चित करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यासमवेत बैठक घेतली, असं ट्विट चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी केलेलं आहे.
आता महत्त्वाचं मला हे <clears throat> सांगायचं आहे बावनकुळे साहेबांना की बावनकुळे साहेब, शेत रस्ते हे नकाशावर सुद्धा जे आहेत, आता जे नाहीत ते तुम्ही त्या दस्तनोंदणीमध्ये घ्या किंवा नकाशावर घ्या असे म्हणत आहात. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचे शेत रस्ते हे नकाशावर असून सुद्धा खुले करून देण्यात येत नाहीत, कारण हे माननीय तहसीलदारांकडे शेतकरी लोक जातात, ते त्यावर तेवढा विचार करत नाहीत, नुसता अर्ज घेतात, तसाच पडून राहतो, नंतर या बघू असे प्रकार या माध्यमातून होतात असतात. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आहेत की तहसीलदार साहेब आमच्या रस्त्यासाठी तेवढा पाठपुरावा करत नाहीत. त्यामध्ये साक्षीला मीच आहे, कारण माझ्या स्वतःतील शेत रस्त्याचं असं प्रकरण आहे की आम्ही 7 मार्चला तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं. आता महत्त्वाचा त्यातला मूळ मुद्दा सांगतो की आमच्या गावातले शेतकरी एकत्र झाले, शेतकऱ्यांनी एकत्र होऊन तो रस्ता करण्याचं ठरवलं. लोकवर्गणी सुद्धा जमा झालेली आहे आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून हा शेत रस्ता करण्याचं ठरवलं. मग आमच्या गावातील काही शेतकरी तहसीलदार साहेबांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, 7 मार्च तर 11 मार्चला आपण उद्घाटनच करून घेऊ तुमच्या रस्त्याचं. मग आम्ही उद्घाटन करण्याचं ठरवलं. मात्र पुन्हा शेतकऱ्याच्या मनात हे आलं की आपण मातीकाम हे लोकसहभागातून करत आहोत, मात्र पुढे जर आपल्याला याच्यावर खडीकरण करायचं असेल तर आपल्याला सरकारची मदत घ्यावी लागेल, म्हणून आपण रीतसर प्रमाणे हे उद्घाटन करू आणि मग नंतर शेत रस्त्याला क्रमांक घेऊन हा रस्ता करून घेऊ. आता हा शेत रस्ता, पांदन रस्ता जो आहे तो नकाशावर सुद्धा आहे. मग हेच शेतकरी पुन्हा उठले आणि तहसीलदार साहेबांना भेटले की तहसीलदार साहेब, आपण रीतसर प्रमाणे याचं उद्घाटन करू, कारण आम्हाला उद्या शासनाची मदत घ्यावी लागेल या शेत रस्त्यासाठी. ते म्हणून त्यांनी त्यांना निवेदन दिलं आणि रीतसर हा रस्ता करू असं ठरलं. आता त्यानंतर <clears throat> काही कालावधी गेला आणि नंतर त्यामध्ये अडचणी वाढत गेले. एक दोन शेतकऱ्यांनी अडचण निर्माण केली. आता ही अडचण निर्माण केल्याच्या नंतर तहसीलदार मॅडमना शेतकरी जाऊन भेटले आणि सांगितलं की आम्हाला दोन शेतकरी अडवणूक करत आहेत, तुम्ही एक तेथे या, नकाशाप्रमाणे हा रस्ता मोकळा करून द्या. मात्र त्यावेळेस त्या तहसीलदार मॅडमनी उडवा उडवीची उत्तरं दिली, भरपूर काम आहेत असं वगैरे वगैरे. आणि त्यानंतर मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण करायचं ठरवलं आणि आम्ही 15 तारखेला तिथे तहसील कार्यालयासमोर उपोषण सुद्धा केलं. आणि ह्या उपोषणाची दखल त्या तहसीलदार मॅडम यांनी घेतली आणि त्यांनी मग आम्हाला लेखी दिलं की आम्ही त्या शेतकऱ्यांना सुनावणीसाठी बोलू आणि सुनावणी झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी रस्ता जो काही आहे तो रस्ता आम्ही तिथली जमीन मोजू, रस्ता आहे का तिथून हे बघू आणि तुम्हाला रस्ता मोकळा करून देऊ. मात्र कालच्या 24 तारीख दिलेली होती, त्या 24 तारखेला त्या तहसीलदार मॅडम तिथं आल्या नाही, त्यांनी काही मोजणीही केली नाही आणि काहीच नाही. त्यानंतर मात्र शेतकऱ्यांनी आता असं ठरवलेलं आहे की त्या शेतकऱ्यांनी सर्व जे जे त्या रस्त्यांची गरज आहे अशा शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा हा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन दिलेला आहे.
आता असे हे बऱ्याच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. मात्र जर असे अधिकारी सोडवणूक करत नसतील, म्हणजे जे महसूल मंत्री आहेत त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, रस्ता झाले पाहिजे, शेतकऱ्यांना रस्ता मिळाला पाहिजे. मात्र प्रशासकीय अधिकारी जर त्यासाठी सहकार्य करत नसतील तर मग शासनाने कितीही योजना आणल्या तर त्या खाली राबवल्या जातात का, हाच मोठा प्रश्न आहे. आणि नुसता हा माझ्याच शेतातील प्रश्न नाही तर महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत. यासाठी महसूल मंत्र्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालून यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि नेमकं ग्राउंडवर काय होतंय याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता कधी कधी असंही होऊ शकतं यामध्ये की शेत रस्त्याचे तो रस्ताच नसेल, मात्र काही शेतकरी बळजबरी रस्ता मागत असतील, अशी सुद्धा कुठं कुठं परिस्थिती असू शकते. मात्र त्यासाठी या अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी करून सविस्तरपणे खरंच रस्ता आहे का या शेतकऱ्यांना रस्त्याचा, समजा अगोदरच रस्ता आहे आणि हे बळच कोणाच्या तरी शेतातून रस्ता मागतात का, अशी सुद्धा पाहणी करून मग हे शेत रस्ते प्रत्येक शेतकऱ्याला खुले करून दिले पाहिजे. कारण बरेचसे शेतकरी हे लोकसहभागामधून रस्ता करायला तयार आहेत. त्यामुळे ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. मात्र महसूल मंत्र्यांनी तिथून नुसतं मंत्रालयातून या घोषणा केल्या म्हणजे इकडं होतात असं नाही. खरं ग्राउंडवरचं वास्तव शेतकऱ्यांच्या शेत रस्त्याचं काय आहे हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. अशी ही माहिती, महत्त्वाची माहिती मला वाटली द्यावीशी म्हणून मी ही दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतका जास्तीत जास्त शेअर करा की तो महसूल मंत्र्यापर्यंत, प्रत्येक आयुक्तापर्यंत गेला पाहिजे आणि सरकारलाही कळालं पाहिजे की आपण योजना राबवतो, मात्र या योजना आपल्या प्रशासकीय यंत्रणेमार्फत खरंच ग्राउंडवर किंवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात का, त्या राबवल्या जातात का, हाच खरा प्रश्न आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.